नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आज आहे गणेश जयंती. तर गणेश जयंतीनिमित्त मी गेले होते बाप्पांच्या दर्शनाला. सांगलीचे आराध्य दैवत आहेत गणपती बाप्पा. तर सांगलीमध्ये पटवर्धन राजाने जे मंदिर उभारलेलं आहे, जे मंदिर बांधलेलं आहे गणपती बाप्पांचं, तर ते खूप सुंदर आहे. तर त्याच गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी मी आज गेले होते. तर तेथील गणपती बाप्पांचं मंदिर तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मागच्याही व्हिडिओमध्ये मी ह्या मंदिराचं व्हिडिओ बनवला होता, मंदिर दाखवलं होतं. तर तुम्ही आज पण या मंदिराचं दर्शन करू शकता, गणपती बाप्पांचं दर्शन करू शकता. खूप छान मंदिर आहे आणि अशा दिवशी तर म्हणजे गणेश चतुर्थी म्हणा, संकष्टीला एवढं छान तिथं डेकोरेट केलं जातं ना, खूप छान गणपतीचं मंदिर सजवलं जातं तिथे. खूप चांगली सजावट केली जाते त्या दिवशी. तिथे गेल्यावर जास्त व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण की गर्दी पण भरपूर होती आणि दर्शन करून लगेच बाहेर पडायचं होतं, तर त्यामुळे व्हिडिओ जास्त शूट केला नाही. थोड्या थोड्या सेकंदाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही मंदिर किती छान सजवलेलं आहे. आतमधून पण खूप छान सजवलं जातं प्रत्येक वेळी मंदिर. तर गणपती बाप्पांच्या जयंतीच्या मागची कथा काय आहे, तर आजच्या दिवशी काशी वाराणसी येथे ढुंढीराज गणेशाचा अवतार प्रकट झाला होता. आजही ते मंदिर काशी विश्वनाथ मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. काशी यात्रेची सुरुवातच याच गणेशाच्या दर्शनाने करावी लागते असे मान्यता आहे. तर आजच्या दिवशी काशी वाराणसी येथे ढुंढीराज गणेशाचा अवतार प्रकट झाला होता, त्यामुळे आज आपण गणेश जयंती साजरी करतो. आज गणेश जयंतीनिमित्त राज्यातील, देशात, जगातील प्रत्येक दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दुर्वा, मोदक व साळीच्या लाह्या यांचा उपयोग करून गणपती अथर्वशीर्षाचे 21 वेळा हवन केले जाते. बुद्धीची, विद्येची देवता असल्याने सर्व विद्यार्थी सेवेकरी खूप मोठ्या प्रमाणात या सेवेत भाग घेत असतात. तर ही सेवा फक्त केंद्रातच करावी का? आपण घरी राहून पण ही सेवा करू शकतो, घरात बसून पण आपण ही सेवा करू शकतो. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे विद्येची बुद्धीची देवता आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आजच्या दिवस गणपती बाप्पांची सेवा करायला पाहिजे. घरीसुद्धा राहून आपण ही सेवा करू शकतो. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 21 वेळा अथर्वशीर्ष वाचून अभिषेक करा. तसेच हवनसुद्धा आपण घरच्या घरी करू शकतो. अभिषेक करत असताना 21 वेळा अथर्वशीर्ष वाचायचं आणि अभिषेक करायचा. वाचत वाचत अभिषेक जमत नसेल तर मोबाईलवर थोड्याशा फास्ट स्पीडमध्ये लावा आणि अभिषेक करा. 21 वेळा किंवा करा किंवा 11 वेळा करा, पण अथर्वशीर्षाने गणपती बाप्पांचा अभिषेक करा.
त्याचबरोबर घरच्या घरी हवन पण करू शकता. गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र पठण हे केल्याने बुद्धी शक्ती, स्मरणशक्ती, विचारशक्ती व सद्विवेक बुद्धीचा वेगाने विकास होतो. त्यामुळे अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करायला पाहिजे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही सेवा करायला पाहिजे. तसेच आपण बाकीजण पण करू शकतो आपण, पण विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली सेवा आहे. ही सेवा केल्याने अभ्यास केलेला असेल तर परीक्षेत हमखास यश या सेवेने गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने मिळणारच. त्यामुळे ही सेवा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करावी. अथर्व म्हणजे स्थिर न हलणारे, बुद्धी स्थिर समतोल राहून तीक्ष्ण होते. सुखकर्ता दुःखहर्ता गणेश प्रसन्न होऊन माता सरस्वती देवी व लक्ष्मी माता देखील त्या भक्तावर कृपा करत असतात. रिद्धी सिद्धी प्राप्त होते. गणपतीच्या उजव्या व डाव्या बाजूस सरस्वती व लक्ष्मीच विराजमान झालेले आहेत. हे आपण फोटोमध्ये बघतोच ना. तर त्यामुळे गणपती बाप्पांची ही अथर्वशीर्ष स्तोत्र पठणाची सेवा केल्याने सर्व सिद्धी आपल्याला प्राप्त होतात. म्हणजेच बुद्धी शक्ती, स्मरणशक्ती, विचारशक्ती, सद्विवेक बुद्धीचा विकास आपला होतो. तर त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा करत असताना अथर्व शीर्ष स्तोत्राचे पठण करून गणपती बाप्पांची सेवा करायची असते. तर मी ह्या आधी एक व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओमध्ये दुर्वाची सेवा सांगितली होती मी. अथर्वशीर्ष दुर्वा हातात घेऊन अथर्वशीर्ष म्हणून त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर ती सेवा ही तुम्ही आजच्या दिवशी करू शकता आणि ती सेवा मी आज करत आहे, म्हणजे बाप्पाच माझ्याकडून करून घेत आहे ती सेवा.
मध्यम रूपम अनुस्वारश्चत्तरूपम बिंदुतरूपम नाद संधानम संहिता संधि शेषा गणेश विद्या गणक ऋषी निर्शोध गायत्री छंद गणपती देवता. ओम गण गणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय
मूषकध्वजं रक्त लंबोदर शूर्पकर्णक रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपिजतं भक्तानुकंपीन देव जगत्कारमच्युतम अर्विभूताच सृष्ट यादव प्रकृते पुरुषात् परम एवं ध्यायति यो नित्यस योगी योगिनावर नमो व्रतपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तेय नमो नमः. ओम गण गणपतेय नमो नमः. ही पण सेवा तुम्ही आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करू शकता. अथर्वशीर्ष म्हणत ह्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी वाहायच्या आहेत. आणि अथर्वशीर्षयुक्त तुम्ही अभिषेक पण करू शकता. जे तीर्थ अभिषेक करून जे तीर्थ आहे ते तीर्थ घरातील सर्वांनी प्राशन करा. ते तीर्थ कुठेही टाकू नका, ते तीर्थ प्राशन करा. त्या अथर्वशीर्ष स्तोत्राची शक्ती ताकद त्यामध्ये त्या तीर्थामध्ये अवतरलेली असते, त्या तीर्थामध्ये उतरलेली असते. तर ते तीर्थ एक मंत्रयुक्त तीर्थ तयार झालेले असते, त्यामध्ये खूप ऊर्जा निर्माण झालेली असते. तर त्यामुळे ते तीर्थ आपण प्राशन केले आपल्या शरीरातही ती ऊर्जा निर्माण होते आणि त्याचबरोबर बाप्पांचा आशीर्वादही आपल्यासोबत राहतो. गणपती बाप्पांना वाहिलेल्या दुर्वांचं दुसऱ्या दिवशी काय करायचं असतं, तर दुर्वा दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायच्या नाही. गणपती बाप्पांच्या मस्तकावर वाहिलेल्या दुर्वा तसेच त्यांच्या चरणी वाहिलेल्या दुर्वा निर्माल्यात टाकू नका, कारण या दुर्वामध्ये आपण वाहत असताना म्हटलेल्या सर्व स्तोत्र, मंत्र व अथर्व शीर्ष स्तोत्राची शक्ती समाविष्ट असते. म्हणून दुसरे दिवशी त्याचा रस काढून मुलांना, मोठ्यांना सुद्धा द्यावा. तुळशीच्या पानासारखी ईश्वरी ऊर्जा शक्ती त्यात असते. दुर्वा या अंगाचा होणारा दाह, शरीरातील उष्णता, आग शांत करण्यासाठी गणपतीने मस्तकावर धारण केल्या होत्या, असा उल्लेख तर आपण जाणतोच आहे. जेव्हा गणपती बाप्पांना सर्व अंगाची त्राही त्राही होत होती, दाह होत होता, तेव्हा गणपती बाप्पांच्या मस्तकावर दुर्वा ठेवल्या होत्या. त्या दुर्वांचा उपयोग आपण दुसऱ्या दिवशी त्याचा रस काढून मुलांना, मोठ्यांना सुद्धा आपण हे प्रसादरूपी आपण देऊ शकतो, आपण स्वतःही घेऊ शकतो, घरातील लहान मुलांनाही देऊ शकतो. तर तुळशीच्या पानासारखीच ईश्वरी ऊर्जा शक्ती यामध्ये असते, तर त्यामुळे हे दुर्वा तुम्ही बाहेर कुठेही निर्माल्यात टाकू नका. जर तुम्हाला नाहीच त्याचा रस काढून घ्यायचा असेल तर एखाद्या मंदिरात, गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्ही त्या दुर्वा अर्पण करा आणि स्वतःजवळही तुम्ही त्या थोड्याफार दुर्वा तुम्ही स्वतःजवळही पाकिटामध्ये वगैरे किंवा तिजोरीमध्ये, कपाटामध्ये तुम्ही प्रसादरूपी त्या गणपती बाप्पांच्या दुर्वा दुसऱ्या दिवशी ठेवू शकता. तर अशा प्रकारे बाप्पांची सेवा करा. आणखीन तुम्हाला कुठले स्तोत्र म्हणायचे असतील, मंत्र म्हणायचे असतील तर तीही ते सेवा तुम्ही आजच्या दिवशी करा, पण आजच्या दिवशी बाप्पांची सेवा ही कराच. माझी तरी सकाळची थोडीफार सेवा झालेली आहे. संध्याकाळी बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळची आणि थोडी सेवा मी करणार आहे. तर तुम्हीही घरामध्ये प्रत्येकाने ही सेवा करा, जशी जमेल तशी सेवा करा. थोडीफार का होईना, 5 मिनिटाची का होईना, पण बाप्पांची आज सेवा करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नव्या अशा व्हिडिओमध्ये एक नवीन एक सेवा घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.